Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर्पल आपके साथ. पोलीस आणि सामान्य जनता यामधील अंतर कमी करून भयमुक्त समाज निर्माण करणे गरजेचे आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचे प्रतिपादन. वागदरी. चांगल्या गोष्टीचे संरक्षण करून वाईट बाबी समाजातून नष्ट करणे हा पोलीस प्रशासनाचा उद्देश असून पोलीस आणि सामान्य जनता यामधील अंतर कमी करून पोलीस प्राप्त समाजात असलेली भीती घालवून भयमुक्त समाज निर्माण करणे काळाची गरज आहे. त्याकरिता मुलींच्या संरक्षण करण्यासाठी पोलीस काका, शेतकऱ्यासाठी भरवसा सेल, महिलांच्या सुरक्षिततेसाठी पिंक पथक, समाधान कक्ष असे विविध उपक्रम राबविले जात आहेत, असे प्रतिपादन उस्मानाबाद जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी वागदरी, तालुका तुळजापूर येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना केले. वागदरीचे सुपुत्र उमाकांत मिटकर यांच्या राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण महाराष्ट्राचे सदस्य म्हणून दुसऱ्यांदा नियुक्ती झाल्याबद्दल दिनांक 25 ऑक्टोबर 2022 रोजी वागदरी ग्रामस्थांच्या वतीने जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. प्रारंभी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या गावात आगमन होताच त्यांनी व उमाकांत मिटकर यांची उघड्या जीपमधून टाळमृदंगाचा गजर करीत सिंग व हालगीच्या कडकडाटातून गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावर दुतर्फा बाजूने व प्रत्येक घरापुढे आकर्षक रांगोळी काढून त्यांच्या स्वागताची तयारी करण्यात आली. मिरवणुकीत एक उत्साही व आनंदी वातावरणात निर्माण झाले होते. जागोजागी महिलांनी आरती ओवाळून औक्षण करून त्यांचे स्वागत केले. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये दीपोत्सवाचा आनंद द्विगुणित झाला होता. शेवटी गावाचे ग्रामदैवत श्री संत भवानसिंग महाराज मंदिराच्या प्रांगणात या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. श्री संत भवानसिंग महाराज यांच्या दर्शनानंतर उमाकांत मिटकर व जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या ग्रामस्थांच्या वतीने मानपत्र, फेटा, शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन मंदिराचे पुजारी सुरेशसिंग परिहार यांच्या हस्ते त्यांना यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सत्यशील सामाजिक संस्था व पंचशील बुद्धविहार कमिटी वागदरी यांच्या वतीने ही कमिटीचे अध्यक्ष नागनाथ बनसोडे व माजी पोलीस हवालदार संदीप वाघमारे यांच्या हस्ते तर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत मानपत्र देऊन उमाकांत मिटकर यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर बिराजदार, उपसरपंच मुक्ताबाई वाघमारे, तंटामुक्त अध्यक्ष राजेंद्र पाटील, उपाध्यक्ष फतेसिंगभाई ठाकूर, माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, सह श्री भवानसिंग महाराज भजनी मंडळ, ज्ञानराज मित्र मंडळाचे सर्व सभासदसह गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, युवा कार्यकर्ते, महिला, ग्रामस्थ व परिसरातील उमाकांत मिटकर यांच्या मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस. के. गायकवाड यांनी केले. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
चांगले त्याला आम्ही सपोर्ट करायला पाहिजे. पोलीस प्रशासन असू दे, पूर्ण लॉ अँड ऑर्डर मशिनरी असू दे, ते आम्ही पूर्ण जे सदरक्षण आहे, मतलब जे चांगलं आहे त्याला आम्ही हे सुरक्षित वाटायला पाहिजे आणि जे खल आहे, म्हटलं तर जे वाईट गोष्टी आहे ते पूर्ण समाजामध्ये मुक्त व्हायला पाहिजे. हे आमचा प्रयत्न नेहमी चालू आहे. यासाठी आम्ही महिला सुरक्षाबद्दल अनेक प्रोग्राम सुरू केलेले आहे. खास करून आमचं मान्य आयजी सरांच्या मार्गदर्शनाखाली पिंक पथक म्हणून एक सुरू केले. फक्त महिला गावगाव जाऊन ते लोकांना काय समस्या आहे, तुमचं लहान मुलांना छेडछाड होते का, या शाळामध्ये जाऊन ते काय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.